नमस्कार. अ, आमच्या सहकारी कृती समितीतल्या सहकारी आत्ता जे आपल्या पुढे माहिती दिलेली आहे, अ, या माहितीच्या आधारावर अ, आपण दीड महिना काय करायचं? म्हणजे बऱ्याच गटप्रवर्तकांचं असं म्हणणं होतं की आता आचारसंहिता लागलेली आहे, आचारसंहिता लागल्यानंतर आम्हाला काही मिळणार नाही, मग आम्ही अजून दीड महिना वाट बघायची का, असं सगळ्या महिलांचं म्हणणं आहे. पण ह्या सगळ्या महाराष्ट्रातल्या गटप्रवर्तक भगिनींना माझी माझी विनंती आहे की आपण दीड महिना वाट बघण्यापेक्षा आपण आपल्या आपल्या भागात इलेक्शनच्या निमित्तानं जे मंत्री येणार आहेत त्या मंत्र्यांना तुम्ही घेराव घाला, तिथं निवेदन द्या, आमचे दहा एक हजारचे दहा हजार करा. हे तुमचं जे म्हणणं आहे ते तुम्ही आपापल्या मतदारसंघामध्ये ज्या वेळेला इलेक्शनच्या वेळेला मंत्री, आमदार, खासदार, मुख्यमंत्री कोणी जे येतील त्यांना घेराव घाला आणि तुमचं म्हणणं त्यांच्यापर्यंत पोहोचवा. म्हणजे असं होणार नाही की आपला दीड महिना मागं गेला. आणि आत्ताची आचारसंहिता आहे ती लोकसभेची आहे, त्यामुळं आहे हे मंत्री आत्ता बदलणार नाहीत, ते ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये बदलणार आहेत. त्यामुळं या दीड महिन्याच्या काळात तुम्ही मंत्री आणि खासदारांना निवेदन द्या. कृती समिती एका बाजूला पाठपुरावा करेल, दुसऱ्या बाजूला तुम्ही आपापल्या भागातल्या मंत्र्यांना मंत्र्यांना निवेदन द्या. आणि आपण एकोणीस मे नंतर एकोणीस मेला निकाल लागेल, त्यानंतर आचारसंहिता संपेल, एकोणीस मे नंतर परत एकदा आपण गटप्रवर्तकांच्यासाठी नवीन जोमानं आपण ही लढाई सुरू करू आणि दहा हजार घेऊनच थांबेल. हा हे आव्हान मी आजच्या निमित्तानं करते. कुणीही गटप्रवर्तकांनी नाराज न होता दीड महिन्याचं, फक्त दीड महिन्याचं मध्ये अंतर आहे, दीड महिन्यानंतर परत आपण ही लढाई सुरू करतोय, हा इशारा सगळ्यांनी लक्षात घ्या. आणि मधल्या काळात दीड महिन्याच्या काळात तुम्ही आपापल्या पातळीवर पाठपुरावा करा. आणि या, या, या अगोदर आपण कसं मंत्र्यांना, आमदारांना सगळ्यांना हैराण करून सोडलं, तसं तुम्ही इलेक्शनच्या दरम्यान सगळ्यांना हैराण करा. त्यामुळे आपल्याला जे जी आर निघणं तुमचं सोपं होईल. हेच आव्हान मी आज गटप्रवर्तकांना करेन. धन्यवाद.